नमस्कार, माझे नाव आराध्या आहे. मी इयत्ता दुसरी शिकते. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला ते दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामातून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमलेले माझे छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रितिका राहुल वाघमारे आहे. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी म्हणजे आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला समता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले होते. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काव्य कुलदीप कानगुडे. मी इयत्ता तिसरी शिकवत आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1948 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचे अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्या शिकण्याचे अधिकार. संविधानामुळे आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक आज सुखसमाधानी राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
My name is Aradhya Deepak Kangude. Today is 26 January. Today we celebrate our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. Today we Constitution of India come first in 1950. We must always respect our Constitution. I love my country. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat.
सजला उत्सव तीन रंगांचा भयात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दुर्वा आहे. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. हा दिवस आपल्याला सर्वांसाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची व शूरवीरांची आठवण करून देतो. हा दिवस आपल्याला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Respected guests, teachers, parents, and my dear friends. My name is Ishwari Rashtakle. Today is 26 January, Republic Day. First of all, I wish you all a very Republic Day, friends. Republic Day is the national festival of our country, India. Our country became independent on 15 August 1947. After that, Dr. Babasaheb Ambedkar and his associate wrote the Indian Constitution. Jai Hind. इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवम दीपक कानुडे आहे. आज 26 जानेवारी, 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे संविधान अंमलात आणले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
यशवंत जठार आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथं जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी. आज मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्रता आहे. आजच्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले. माझा भारत देश खूप महान आहे. माझ्या भारत देशात अनेक राज्य, अनेक भाषा बोलल्या जातात. भारत देशात विविधता आहे, तरी माझ्या देशात एकता आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे आणि शिक्षक वृंद, माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहोत ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी नम्र विनंती. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. सूर्याची सोडली किरणांची उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करणे मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. उत्सव तिरंगांचा आज आभाळ सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आज आपण आपल्या वीर शिवसैनिकांना आठवतो, ज्यांनी आपल्या भारत देशासाठी प्राण अर्पण केले. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी 1950 रोजी भारताने संविधान स्वीकारले. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
My name is Ritesh. Today is 26 January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival. We should respect our Constitution. On 26 January 1950, our Constitution come into force. I love my country very much. I am proud to be Indian.
माझे नाव प्रणव आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे छोटे शब्द.
वर्ग आणि मेळ्यात जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी जे तुम्हाला दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी 1950 रोजी या दिवशी प्रजासत्ताक दिन पण साजरा करतो. प्रजासत्ताक दिनाची तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. त्या त्या दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी भारताला संविधान लागू केले. मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय
वर्ग आणि इथे जमलेले माझे छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, 26 जानेवारी म्हणजे आपला भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950 रोजी आपला भारत देश प्रजा सुखी होणे आणि झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय
पूज्य गुरुजीन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्रती. आज 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन वर्ग आणि जमले छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. तुम्हाला पण प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अनिल वाघमारे, मी आता तिसरी शिकतो. अध्यक्ष मोदी, पुरुषन गुरुजीन वर्ग आणि इथे चालून माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला ते दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतीची ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन कधीच येणार नाही. 26 तारीख, 26 दिवस, 26 वर्ष. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनेरी किरणांची उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझे भाषण सुरुवात. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग, मान्यवर, इथं जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, आजचा मंगल दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आजचा दिवस प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या छोट्या छोट्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला काही ते दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ते ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 26 जानेवारी आहे. 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन साजरा करत आहात. प्रजासत्ताक दिन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. तो आपल्याला रक्त आणि बंधुभाव शिकवतो. तुम्हा सर्वांना माझ्याकडून
आणि गुरुजन वर्ग, बाल मित्रांनो, मी तुम्हाला आज दोन शब्द सांगते, ते शांत चित्ताने ऐकून घ्या. माझी अशी विनंती. मी सारे भाषण संपवते. जय हिंद, जय.